मित्रांनो नमस्कार, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. गणपती सीझन आहे आणि सीझनमध्ये मी प्रत्येक स्टेशनला आज डिलिव्हरी देतोय. सकाळी 9ला घरातून बाहेर पडलो होतो, वेस्टर्न सेंटर करून आता मुलुंडला उतरलो होतो. मुलुंडला एक माझी पार्टी आहे, तिला 2 किलो कापूर हवा होता, ती देण्यासाठी मी इकडे आलो असता आज अचानक आपल्या मित्राबरोबर इथे भेट झाली. मी त्याचे नेहमी ब्लॉग बघतो, भूषण the explorer म्हणून कोकणातला आहे, खूप छान ब्लॉग करतो आणि त्याला मी स्वतः आवाज दिला. आज माझ्यासाठी त्याने वेळ काढला, माझं सगळं व्यवसायाबद्दल थोडंसं जाणून घेतलं, मी काय सेल करतो काय नाही करतो, आणि माझंही एक थोडं छानपैकी माझ्याकडनं त्याने हा भीमसेनी कापूर खरेदी केला आणि एक आपल्याला शुभेच्छा दिल्या. तर बघा मित्रांनो, अशी आपली मराठी माणसं आहेत, कोकणी माणसं आहेत. कोकणी माणसं म्हणजे जीवाला जीव देणारी आणि त्यापैकी आपला हा मित्र आहे, त्याला मी धन्यवाद देईन की आपल्या त्या मराठी उद्योजकाला त्याने सपोर्ट केला, आपल्याकडून खरेदी केला. माझा हाच संकल्प असतो की जास्तीत जास्त लोकांना आपण मदत करूया, सपोर्ट करूया. आतापर्यंत मी पण माझ्या या यूट्यूब चॅनलच्या मार्फत माझ्या इतर व्यावसायिकांचं प्रमोशन केलं आहे, त्यांच्याकडून काही खरेदी केलं आहे, माझ्याकडून त्यांनी खरेदी केलं आहे. तर असंच आपण सगळ्यांनी एकमेकांना साथ देऊया, हात देऊया, एकमेकांचे पाय नका खेचू, तर एकमेकांना हात द्या आणि आपण असे सगळेजण पुढे जाऊया. आपल्याला पण जर असा भीमसेनी कापूर हवा असेल तर स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला नक्की संपर्क करा. धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या
तर गाववाल्यांनो, मी भूषण गावडे. योगायोगाने भेट झाली आमच्या रुपेश दादासोबत आणि बरा वाटला की आमचे व्हिडिओ बघतात थंयसून राजापूरच्या पाचल गावातून आणि त्यांचा व्यवसाय आपलो भीमसेनी कापूर आणि मोरा खडा, मोरा धूप खडा, अतिशय सुंदर असे त्यांचं म्हणजे ट्रेंडिंग आणि डिमांडिंग यांचं कापूर आम खंयचो भीमसेनी कापूर.
बरोबर. मोरा धूपकडा.
आता गणपती भरपूर लोकांचे वापर असलेले आणि अजून काय काय यांचे असं व्यवसाय, त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you,
आणि मराठी उद्योजक म्हणून ते पुढे जातात, खूप बरा वाटला आहे का.
thank you. आज त्यांनी आपल्याकडनं हा 1 किलो कापूर खरेदी केला आहे. असंच आपले प्रेम, सदिच्छा, शुभेच्छा असू द्या. धन्यवाद.